श्री गणेशाय नमः. श्री नवनाथ महाराज की जय. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय चौथा. अध्याय चौथा वाचल्याने कपटाची बंधनव्यथा सुटून शत्रूचा पराभव होईल. अध्याय चौथा. हिंगुळा देवी म्हणजे साक्षात ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती होय. तिच्या दर्शनासाठी मच्छिंद्रनाथ महाद्वारापाशी पोहोचला. दरवाजावर अष्टभैरव द्वारपाल म्हणून उभे होते. त्यांनी पाहता क्षणी मच्छिंद्रनाथांना ओळखले. शाबरी मंत्राने नाग अश्वत्थाच्या झाडाखाली नाथांनी सर्व देव अनुकूल करून त्यांच्याकडून वरदाने मागून घेतली. ती कितपत सिद्धीला गेली आहेत याचा प्रत्यय व्हावा असे त्यांच्या मनात आले. त्या विचाराने ते आपापली रूपे बदलून संन्यासी झाले. दर्शनाला जाणाऱ्या मच्छिंद्रनाथाला दरवाजावरच अडवीत त्यांनी त्याची चौकशी करण्यासाठी प्रश्न केले. देवीच्या दर्शनाला जाणाऱ्याच्या पापपुण्याचा झाडा ऐकून आम्ही योग्य वाटल्यास आत सोडतो. खोटे बोलून आत जाणारा दारात अडकतो, कारण त्यावेळी दार अतिशय लहान होते. जो अडकतो त्याला आम्ही मागे अडवून शिक्षा करतो. तुमच्या हातून जी कार्ये झाली असेल ती सांगा, मगच दर्शनाला जा. त्यांचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी जी कर्मे केली ती ईश्वरासाठी केली आहेत. आम्ही यती पापपुण्यापासून अलिप्त आहोत. प्राण्यांना त्याच्या दुष्कृत्याचे शासन करण्यासाठी मी अवतार घेतला आहे. तुमच्या शूद्रांची काय किंमत? मच्छिंद्रनाथांचे बोलणे ऐकून अष्टभैरवांना राग आला व ते निरनिराळे तीक्ष्ण पातक शस्त्रे घेऊन युद्धाला तयार झाले. मच्छिंद्रनाथांनी जय जय श्री गुरु दत्त महाराज म्हणून हातात भस्म घेतले व मंत्र म्हणून सर्व देवदेवता, गंधर्व, गण यांना युद्धामध्ये मदतीला येण्याची विनंती केली. मंतरलेले भस्म दाही दिशांनी फेकले. नंतर वज्रपंजर प्रयोग म्हणून विभूती कपाळाला लावली. त्यामुळे त्यांचे शरीर वज्राहून कठीण झाले. नंतर त्यांनी अष्टभैरवांना युद्धाचे आव्हान दिले. अष्टभैरवांनी शस्त्रास्त्रांचा मारा केला, परंतु मच्छिंद्रनाथांनी ती गवताप्रमाणे तुच्छ मानली.
मच्छिंद्रनाथांनी वासव शक्ती सोडली. त्या आवाजाने ब्रह्मांड डळमळले. शेष दचकला. तिन्ही लोकांना प्रलयकाळ आला असे वाटले. तो आवाज अंबेने ऐकला व त्याचा शोध घेण्यासाठी आपल्या अनेक दासी पाठविल्या. अष्टभैरवांनी त्या दासीच्या मदतीने आणखी जोरदार शस्त्रास्त्रांचा मारा केला. त्यांनी फेकलेले मोहिनी अस्त्र मच्छिंद्रनाथाने काम शरीरामध्ये घालून रोखून टाकले व त्याच अस्त्राने दासींच्या देहात गुप्त संचार करून पिशाच्चाप्रमाणे भ्रमविले. विद्यागौर अस्त्राच्या प्रयोगाने त्याने सर्वांना नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडविली. माया नावाच्या अस्त्राने हजारो पुरुष दासीपुढे निर्माण केले. स्मरण अस्त्राच्या प्रयोगाने सर्व दासींना शुद्धीवर आणले. हजारो पुरुषांच्या समोर आपण नग्न मुक्तकेश आहोत हे पाहून दासी शर्मेने पळत सुटल्या. मच्छिंद्रनाथाचा त्यांनी भीतीने धसका घेतला. जोगी आला, जोगी आला असे घाबरून ओरडू लागल्या. तशा अवस्थेत त्या अंबेजवळ आल्या. त्यांना अशा अवस्थेत पाहून देवीला आश्चर्य वाटले. हा सर्व करणारा कोण आहे हे दिव्य दृष्टीने पाहू लागली. तेव्हा कवी नारायणाने मच्छिंद्र नावाने अवतार घेतला आहे हे तिच्या लक्षात आले. तिने सर्व दासींना वस्त्रे दिली व त्यांना बरोबर घेऊन ती मच्छिंद्रनाथांकडे आली. देवीला समोर पाहताच मच्छिंद्राने तिला नमस्कार केला. देवीने मच्छिंद्राला जवळ घेतले. त्याच्या पराक्रमाची स्तुती केली. प्राणकंठाशी येऊन अत्यवस्थ स्थितीत पडलेल्या अष्टभैरवांना सावध करण्यास सांगितले. त्याने वाताकर्षणास्त्र काढले. भैरव सावध झाले. मच्छिंद्र अंबेजवळ बसला आहे हे त्यांनी पाहिले. मग त्यांनीही मच्छिंद्रनाथांची स्तुती करून त्याला शाबासकी दिली व नाग अश्वत्थाखाली संपूर्ण देवता प्रसन्न होऊन त्यांनी मच्छिंद्राला वरदान दिल्याचा सत्यवृत्तांत अंबेला सांगितला. ते ऐकून अंबेने मच्छिंद्राला मला तुझा पराक्रम पाहायचा आहे असे म्हटले. यावर तू सांगशील ते करून दाखवितो असे मच्छिंद्राने म्हटले.
अंबेने मच्छिंद्राला पर्वत आकाशात उडवून पुन्हा जागेवर ठेवायला सांगितले. हे ऐकताच मच्छिंद्राने वायू अस्त्राची योजना करून मंत्र म्हणून पर्वतावर फेकले. तेव्हा पर्वत आकाशात फिरू लागला. ते पाहून अंबेने त्याला शाबासकी दिली. नाथांनी पुन्हा वायू अस्त्र काढून घेऊन पर्वत जागेवर ठेवला. अंबा प्रसन्न झाली. नाथाला घेऊन ती आपल्या मूळ स्थानी गेली. मच्छिंद्रनाथ तेथे तीन दिवस राहिले. जाण्याच्या वेळी अंबेने प्रसन्न होऊन त्यांना स्पर्शास्त्र व भिन्नास्त्र प्रसाद म्हणून दिली. त्याचा स्वीकार करून अंबेला नमस्कार करून मच्छिंद्रनाथ पुढील तीर्थयात्रेसाठी निघाले.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.